नमस्कार, आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हा मेसेज तुम्ही प्रत्येक टेलिग्राम चॅनलला बघितला असेल, भरपूर जणांच्या स्टेटसला बघितला असेल आणि डोक्यात भरपूर प्रश्न आले असतील की अरे बा, आता दोनशे अठ्ठावन्नची जागा आली, आता एकवीस जुलैला परीक्षा आहे आणि काय होत आहे. मेसेज टाकला टेलिग्रामला, पण तरी वाटलं जे यूट्यूबचे विद्यार्थी आहेत ते टेलिग्रामला जॉईन नसतात का, इकडचे तिकडे नसतात. भरपूर जणांनी व्हॉट्सअपला मेसेज केला, त्यांना रिप्लाय द्यायला देण्यापेक्षा एक व्हिडिओच टाकतो म्हटलं. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, तुमच्या मनातले सगळ्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. नेमकं काय होणार आहे, कधी परीक्षा होणार आहे, राज्यसेवा पुढे जाईल का, गेली तर कधी होईल, सगळं सांगणार आहे. शांतपणे ऐका. हे काय झालेलं आहे, हे एम पी एस सीनं मागणी पत्र पाठवलं सरकारला, म्हणजे सामान्य प्रशासन विभागाला. सामान्य प्रशासनाने बघितलं किती जागा रिकाम्या आहेत, मग ते पाठवलं वित्त विभागाला. वित्त विभाग ठरवणार मग फायनल की एवढ्या एवढ्या जागा रिकाम्या आहेत पण किती भरायच्या आहेत. तर त्याच्यानुसार हे वित्त विभागानं ते पुढे समितीनं ते सादर करण्यात आलेले, मान्यता झालेली आहे मान्यतेकरिता. तर मान्यता समजा झाली की लगेच ते एम पी एस सीला पाठवतील की दोनशे अठ्ठावन्नची जागा काढा. एम पी एस सीला जेव्हा येईल तेव्हा एम पी एस सी सांगेल की बाबा नोटिफिकेशन काढल की समजा दोन हजार चोवीसलाच ॲड करायचं असेल तर पुढे पाठवेल. दोन हजार चोवीसला जर परीक्षा होणार असेल, मी पुढे सांगणार आहे पुढच्या स्लाईडला की परीक्षा पुढे पो पोस्टपोन करणार राज्यसेवेत. दोन हजार पंचवीसला असेल तर तसं देखील नोटिफिकेशन काढेल. पण माझं वैयक्तिक मत असं म्हणतं आहे सगळं बघून लोकसभेचा निकाल हे की दोन हजार चोवीसलाच हे करतील असं माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे. पण त्यांना जर वाटलं दोन हजार पंचवीसला हे फक्त जाहिरात घोषणा करायची, मग पंचवीसला जेव्हा जाहिरात येईल डिसेंबर नोव्हेंबरमध्ये तेव्हा ते होऊ शकतं. तर हे जे आहे पूर्ण जी समिती आहे, निर्णय झाला आहे, दोनशे अठ्ठावन्न जागा रिक्त आहेत क्लास वन आणि क्लास टूच्या, त्या पद्धतीनं ते आहे. तर पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघणार आहोत किंवा नेमके तुमच्या मनातले प्रश्न काय आहेत आपल्याला बघायचे. एक एक प्रश्न आपण घेतलेला आहे, पूर्ण व्हिडिओ शांतपणे बघा. ॲग्रिकॉसला अधिकारी होण्याची मोठी संधी शंभर टक्के आहे. तुम्हाला फक्त क्लिअर दिसते का? एका सेकंदात चेक करतो. क्लिअर दिसत आहे, ओके, वादच नाही त्याच्यामध्ये. ॲग्रिकॉसला, ॲग्रीच्या प्रत्येक विद्यार्थ्याला अधिकारी होण्याची सुवर्ण संधी येत आहे, पुन्हा संधी येत आहे मागच्या दोन जाहिरात नंतर. मागच्या स्लाइडमध्ये त्यांनी सांगितलं होतं की ते कृषी सेवकचे अपॉइंटमेंट देत आहेत, कागदपत्र चेकिंग सुरू आहे. ॲग्रीच्या मागच्या दोन्ही ॲडचे नियुक्तीपत्र नियुक्ती वगैरे देणार आहेत. सध्या कोर्टात केस आहे, ते पण त्याच्यात सांगितलेलं आहे. ते वाटलं ज्यांना ते आहे त्या विद्यार्थी आहे त्यांनी वाचून घेते. राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे जाईल का? याच्यात दोनच शक्यता आहेत, एक पुढे जाईल किंवा पुढे जाणार नाही. पण कशी, जर दोन हजार चोवीसच्या याच्यात जर ॲड केली ही या जागा तर पुढे जाईल, आणि दोन हजार पंचवीसच्यात ॲड केली तर पुढे जाणार नाही. कशामुळे असं म्हणताय? कारण की जर दोन हजार चोवीसच्यात जर ॲड केली आणि जर त्यांनी फॉर्म भरायलाच दिले नाही, आता भरपूर जण ॲग्रीचे ज्यांनी फॉर्मच नाही भरले, ॲग्रीच्या जागाच नाही तर कशाला भरायचे, असे भरपूर जण असतात. मग त्यांना फॉर्म भरायला संधी द्यावीच लागेल, असा अन्याय होईल त्यांच्यावरती. त्याच्यामुळं चिंता करू नका. आणि तुम्ही म्हणाल की मग जर त्यांनी आताच ॲड केली आणि मग आम्हाला फॉर्म भरायला संधी नाही दिली तर मी कशाला ऐका, तुम्ही कशाला, त्याच्यामुळे ताण घेऊ नका तुम्ही, त्याचं चिंता करू नका. त्यांनी कधी कधी ॲड करतील कुठल्या जाहिरातमध्ये त्याच्यावरती ते सगळं अवलंबून आहे. पण सहसा आयोग अन्याय करतच नाही. दोन हजार चोवीसला जर ॲड केलं त्यांनी या जाहिरातमध्ये दोन हजार चोवीसच्या परीक्षा पुढे गेली समजा, मग नाही तर दोन हजार पंचवीसला शंभर टक्के येणार आहे. त्यामुळे तुम्हाला वेळच आहे. आता पण हे करा, पूर्व परीक्षेची तयारी फक्त सुरू ठेवा. मुख्यच नंतर बघू आपण, त्याचा काही वाद टेन्शन घेऊ नका. ते नंतर मग नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास वगैरे भरपूर वेळ आहे त्याला, सहा एक महिने सहा महिने तुम्हाला मिळून जातील किंवा पाच महिने तर कमीत कमी मिळून जातील. राज्यसेवा परीक्षा पुढे जाईल का? सध्याच्या कंडिशननं जर दोन हजार चोवीसला जर ह्या जागा ॲड केल्या दोन हजार चोवीसच्या जाहिरातमध्ये तर शंभर टक्के पुढे जाईल. दोन हजार पंचवीसच्या जर ॲड केल्या जाहिरातमध्ये तर शंभर टक्के पुढे जाणार नाही, स्पष्ट आहे. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसच्या जाहिरातीमध्ये ज्या जागा ॲड होतील का, याच्यात पण दोन तीन गोष्टी आहेत की लोकसभेचा निकाल आहे, यांना जागा दाखवणं गरजेचं आहे किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती गुन्हा बोललेलंच बरं आपण. पण जर झाल्या तरी चांगलं आहे, जर नाही झाल्या तरी देखील चांगलं आहे, कारण पंचवीसला होणारच आहेत. आता या जाहिरात येणारच मात्र, ही ही जाहिरात मात्र येणारच, एवढं मात्र शंभर टक्के आहे. एक्झाम पुढे जाईल का, तर सांगितलं मी दोन शक्यतांमध्ये कशी जाईल किंवा कशी जाणार नाही, त्याच्यामुळे वेगळं बोलण्याची गरज नाही. त्याच्यामुळे तुम्ही फक्त पूर्व परीक्षा टार्गेट करा बस, बाकी तुम्ही टेन्शनच घेऊ नका. दोन हजारच्या पंचवीसच्या ॲडमध्ये हे होऊ शकतं का? होऊ पण शकेल, काही सांगता येत नाही. आपण काय असं म्हणू शकत नाही की आत्ताच द्या, पण राज्यसेवा जर त्यांनी पुढे ढकलली, आयोगच नोटिफिकेशन काढेल, दुसरं कुणावरती माझ्या देखील मी जरी म्हणलं पुढे जाणार आहे तर काय प्रूफ आहे बा तुमच्याकडे, तर आयोगाचं नोटिफिकेशन, आयोगाचं नोटिफिकेशन आलं परत येतो स्ट्रॅटर्जी सहित ॲग्रीच्या विद्यार्थ्यांना नेमकं कसं काय. बाकीच्या विद्यार्थ्यांनी पण जे नॉन ॲग्रीचे आहेत त्यांनी देखील चिंता करू नका, जर एक्झाम पुढे जरी गेली तरी बघा वेळ मिळतो प्रत्येकाला. ठीक आहे, आता दोनदा तीनदा पुढे गेलेली आहे, पण शेवटी कसं आहे, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आपण अधिकारी होणार आहोत, कुणावरती अन्याय वगैरे आपण करू शकत नाही, त्याच्यामुळं ती गोष्ट लक्षात ठेवा. एम पी एस सी नोटिफिकेशन काढाल, येस, एम पी एस सीचं नोटिफिकेशन आल्याशिवाय कुणावरतीही विश्वास ठेवू नका. अगदी मी जरी म्हणलं परीक्षा पुढे जाणार आहे, नोटिफिकेशन घेऊनच आल्यावरतीच बोलेल मी, आधी बोलत नसतो. मग मी शक्यतेवरती बोलत असतो, भले जर मला माहीत जरी असेल शंभर टक्के, मग मी शक्यता असं म्हणून की पुढे जाण्याची शक्यता असं बोलेल मी. त्याच्यामुळं मी विचारलेलं आहे मंत्रालयात वगैरे, त्यांनी सांगितलं होतं आधीच की ह्या जागांची चर्चा आहे वगैरे, येणार आहेत येणार आहेत, त्याच्यामुळे ते आलेले आहेत आता सध्या जागा. त्याच्यामुळे हे एम पी एस सीला पाठवतील, एम पी एस सीचं ऑफिशियल नोटिफिकेशन येईल तेव्हा आपण त्याच्यावरती सविस्तर बोलू, चिंता करू नका. सध्या मग prelims sir, prelims M C Q आहे, त्याच्यामुळे एम सी क्यू पद्धतीने हे करा. राज्यसेवेत जर या जागा घातल्या तर कमी कट ऑफ लागेल, पण तेवढं पण कमी लागणार नाही. आता सगळेजण राज्यसेवा कंबाईन वगैरे करतायत, त्याच्यामुळे आताच पूर्व परीक्षेची तयारी करा, गाफील राहू नका. जर यांनी राज्य दोन हजार चोवीसमध्ये टाकल्या आणि दोन तीन महिन्यांना जर परीक्षा पुढे ढकलली तर आपलं अवघड होऊ नये एवढीच तुम्हाला विनंती आहे, हं? अवघड होऊ नये. त्याच्यानंतर मुख्य परीक्षा सर, मुख्य परीक्षा याच्या आधीच्या दोन जाहिरातीमध्ये एम सी क्यू होती, तर नवीन सिलेबस त्यांनी दिलेला आहे आणि आता लेखी फॉर्मॅटमध्ये ही परीक्षा आहे. काय म्हणतोय मी, लेखी फॉर्मॅटमध्ये आहे. त्याची त्याच्यामुळे त्याचा फक्त सिलेबस वाटलं तर जेव्हा आयोग सांगेल की असं असं आहे की आताच प्रिंट करून ठेवा, सिलेबस फक्त वाचा आणि पूर्णपणे पूर्व परीक्षेची तयारी करा.
जर पुढे गेली तर पूर्ण डिटेल स्ट्रॅटजीसह तुमच्या प्रश्नांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. तुम्हाला अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शन ओपन आहे, कमेंट करा. अगदीच तुम्हाला वाटतंय की मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, खाली नंबर दिसत असेल तुम्हाला, त्या व्हॉट्सअपला त्या नंबरवरती मेसेज करू शकता. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते मी सोडवण्याचा किंवा उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. भरपूर जणांना याच्यावरती प्रश्न होते, अजूनही काही प्रश्न आहेत, काय होईल कसं होईल ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल बोलूयात, जेव्हा आयोग नोटिफिकेशन काढेल तेव्हा. तर या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात, परत अशा जबरदस्त लेक्चर्स भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.